हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं आम्ही आज कोल्हापूर कोल्हापुरातील प्रेस क्लबसाठी अडीच एकर ते तीन एकर जागेचं मागणी केलेली आहे, कारण प्रेस क्ल क्लबची भव्य दिव्य अशी तीन मजली किमान इमारत, सुसज्ज अशी इमारत व्हावी, ज्या इमारतीमध्ये आधुनिक सुखसुविधा असाव्यात, आधुनिक इंटरनेटच्या सुविधा असाव्यात, वायफायच्या सुविधा असाव्यात, सुसज्ज असे हॉल असावेत, प पत्रकार परिषदेसाठी हॉल असावेत, पत्रकार समजा काही आणखीन शिबिराचं आयोजन करण्यासाठी त्यासाठी हॉल असावेत, काही पत्रकारांसाठी निवास व्यवस्था वेळप्रसंगी असावी, अशा पद्धतीच्या पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही ज्यांना ज्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले त्यांनी ही मागणी सकारात्मक घेतली असून ताबडतोब प्रशासनाला ही मागणी आम्ही कळवणार आहोत. त्याच पद्धतीने हिंदू जनसंघर्ष समितीचे आमचे हे अभिजित पाटील आहेत, सर्व आमचे पदाधिकारी आहेत, तर आम्ही सर्वांना त्यांनी विचारलेलं आहे, विचारणा केली की समजा कोल्हापूर शहरामध्ये आजच्या स्थितीला समजा महानगरपालिकेच्या अशा काही इमारती असतील की ज्या इमारतींचा सद्यस्थितीमध्ये काही वापर होत नसेल, तर त्या इमारतीचा देखील सद्यस्थितीमध्ये जोपर्यंत ही इमारत ज्या मा इमारतीची आम्ही मागणी केली आहे तोपर्यंत पर्यायी व्यवस्था म्हणून प्रेस क्लबच्यासाठी मोठी भव्य दिव्य अशी इमारत महानगरपालिकेत कुठली असेल तर ती आपण लगेच वर्ग करू शकतो, असं देखील आश्वासन जिल्हा प्रशासनाकडून आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही याचा ताबडतोब पाठपुरावा सर्वजण हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीने केला जाणार आहे, कारण सद्यस्थितीमध्ये प्रेस क्लबचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये असणाऱ्या आमच्या पत्रकार बंधूंना व्यवस्थित असे सुखसुविधा नाही आहेत. यासाठी लोकशाहीचा हा चौथा स्तंभ उपेक्षित राहता कामा नये. कोल्हापूर शहर हे दिवसेंदिवस हे विकास विकासात्मक दृष्टिकोनातून चांगलं पाऊल चा टाकत चाल चाल टाकत चाललेलं आहे. उदाहरणार्थ सर्किट बेंच झालेलं आहे. भविष्यकाळात पोलीस मुख्यालय, I T park यासारख्या सुखसुविधा या ठिकाणी होणार आहेत. प्रशस्त असा जिल्हा प्रशासनाच्या काही कार्यालय होणार आहेत. ही सगळ्या सुविधा होत असताना आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ उपेक्षित राहता कामा नये या आशेनं आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला सकारात्मक प्रति सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.